नमस्कार, मी सोनाली श्रीकांत बिवलकर. अं, माझा मुलगा आर्यन श्रीकांत बिवलकर हा गेल्या सोळा वर्ष अं, किडनीच्या आजाराने ग्रस्त होता. लहानपासून याने अं, किडनीचा आजार खूप अं, असह्य होता त्याला. ते दोन्ही किडन्या फेल होत्या. नेफ्रोटिक सिंड्रोम, पहिले प्रोटीन जायचे आणि मग क्रोनिक किडनी डिझीज होता, मग डायलिसिस लागलं त्याला आणि मग किडनी ट्रान्सप्लांट हा डॉक्टरांनी स- उपाय सांगितला. अं, खूप मोठा लाखोच्या खर याच्यात होता त्याचा खर्च. पी एम फंड हा आम्हाला खासदार कपिल पाटील यांच्याद्वारे आम्हाला हा मिळा- मिळाला. खासदार कपिल पाटील यांचे खूप खूप मनापासून आभार मानते. आज असंख्य असंख्य जे पेशंट आहेत त्यांच्या त्यांना पण त्यां कपिल पाटील यांच्याद्वारे अ, मदत होते. त्यामुळे त्या
किती साधारण तुम्हाला मदत मिळाली?
दोन लाख पासष्ट हजार हे पी एम फंडचे मिळाले आणि सी एम फंड हा अ, मंगेश चिवटे यांच्याद्वारे मिळाला. त्यामुळे त्यांचे पण खूप खूप आभार मानते.
नमस्कार, मी आर्यन श्रीकांत बिवलकर. मी बदलापूरचा रहिवासी आहे. अ, मला किडनीचा आजार होता. डायलिसिसवरूनही गेलो आहे मी. माझं डिसेंबरमध्ये किडनी प्रत्यारोपण झालेलं आहे. मला मा वडिलांनी किडनी दिली आहे. माझा जो खर्च होता इलाजाचा तो लाखोंमध्ये होता. तेवढं तर आम्हाला परवडणारं नव्हतं. त्यामुळे अ, श्री एकनाथ शिंदे सर आणि श्री कपिल पाटील सर यांच्या माध्यमातून मला पी एम फंडचे लाभ झाले, तर त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
मी आशिष बिवलकर, आर्यन बिवलकरचा काका. अ, आर्यनला दोन हजार आठ साली किडनीचा त्रास आहे हे आम्हाला कळलं आणि त्यावेळेस आमच्या कुटुंबावरती हा मोठा आघात होता. सुरुवातीला आम्हाला सांगितलं की गोळ्यां गोळ्यांमुळे त्याचं ट्रीटमेंट होऊ शकते, पण हा पुढची पाच वर्ष ट्रीटमेंट केल्यानंतर आम्हाला कळालं की त्या- त्याचा आजार पुढे बळावत गेला आणि डॉक्टरांनी किडनी ट्रान्सप्लांट हा जो सामान्य व्यक्तीच्या आवाक्यावर असणारा जी ऑपरेशन आहे ते आम्हाला सजेस्ट केलं आणि किडनी ट्रान्सप्लांटसाठी अ, जी अ, जो जो खर्च आहे तो अ, म्हणजे त्याच्या वडिलांचं उत्पन्न वगैरे आणि त्याच्या आईचं उत्पन्न आणि एकंदरीत परिस्थिती बघता हे आवाक्याबाहेर होतो. सदर याच्यासाठी मग माननीय अ, खासदार कपिल पाटील यांच्यामार्फत प्रधानमंत्री सहायता प्रधानमंत्री सहायता यु- निधीतून त्याच्या ट्रीटमेंटसाठी दोन लाख पासष्ट हजार ही रक्कम के एम रुग्णालयात वर्ग करण्यात आली. तसेच माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अ, या- यांच्या यांचे जे अ, सहाय्यक अ, छोटे साहेब आहेत यांनी सुद्धा याच्यासाठी आम्हाला आर्यनसाठी के एमच्या खात्यामध्ये त्यांनी रक्कम जमा केली. याशिवाय आम्हाला सम आम्ही एक सामाजिक आव्हान केलं होतं आणि त्या आव्हानाला प्रतिसाद देत समाजातील दानशूर व्यक्तीसुद्धा आमच्या पाठीमागे राहिले. या सगळ्यांच्या उप या सगळ्यांनी आम्हाला आर्यनच्या उपचारासाठी हिंमत दिली आणि ही हिंमत देत आज आमचा आर्यन अ, आर्यनचे ऑपरेशन आज जवळजवळ एक डिसेंबरला त्याचं ऑपरेशन झालं. आज पाच महिने झाले आणि आर्यन आज आज तुमच्यासमोर उभा आहे.
तर आम्ही या सगळ्यांचे आभार आहोत. आज कपिल पाटील साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब यांच्या लोककल्याणकारी सरकार यांच्या यांच्याद्वारे लोककल्याण सरकारी सर लोक लोककल्याणकारी सरकारच्या योजना गोरगरिबांपर्यंत पोहोचत आहेत. खरोखर आम्ही आज त्यांचे आभारी आहोत आणि आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी आहोत.